Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुलाच्या खुनाच्या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, मयत मुलाच्या वडिलांचे पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण. नेवासा तालुक्यातील अंतरवाली गावातील प्रकरण. नगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील अंतरवाली गावामध्ये दिनांक सात मे रोजी गणेश मोहन वाबळे याला भावकीतल्या काही नातेवाईकांनी हॉटेल एम एच सोळा परिसरात बोलावले होते. याच दरम्यान त्याचा संशयास्पद मृत्यू झाला. सदर घटनेत जबाबदार असणाऱ्या आरोपींवर कडक कारवाई करावी आणि सदर प्रकरण अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करावी अशी मागणी वाबळे कुटुंबियांनी केली आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
मौजे आंतरवाली, तालुका नेवासा येथील गणेश मोहन वाबळे या तरुणाचा दिनांक सात पाच दोन हजार चोवीस रोजी संशयास्पदरित्या मृत्यू झाल्याचं त्याच्या वडिलांना सांगण्यात आलं. त्या दिवशी रस्त्याने जात असताना त्याच्या वडिलांनी पाहिलं होतं की त्या ठिकाणी कल्याण वाबळे व कुमार वाबळे यांच्याशी त्या दोघांचे पण वाद झालेले हे वडिलांनी स्वतः डोळ्यांनी समक्ष पाहिलं होतं. आणि तिथून त्यांनी घरी पोचताच पाच दहा पंधरा मिनिटाच्या वेळात त्यांना सांगण्यात आले की तुमच्या मुलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे म्हणून. आणि त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन फिर्याद दाखल केलेली आहे. त्यानंतर काही संशयितांचे नावं नावं देखील या फिर्यादीमध्ये टाकलेली आहेत. परंतु पोलीस प्रशासन या गुन्हेगारांना पाठीशी घालून या लोकांना कुठल्या प्रकारचा न्याय द्यायला मागत नाहीये. माझी या निमित्तानं प्रशासनाला आणि पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती आहे की साहेब, या कुटुंबाला न्याय मिळाल या पद्धतीने आपण या, या गुन्ह्याकडे गांभीर्यपूर्वक पाहावं आणि मयत गणेश वाबळे याला न्याय मिळवून द्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
गणेश वाबळे. आणि पोलीसचं म्हणणं काय आहे बाबा, ॲक्सिडेंट झालेला आहे. आमचं म्हणणं आहे घातपात झालेला आहे, पण ते खातं काय ते पोलीस खातं काय मानून घेत नाही. ते ते म्हणते याचा ॲक्सिडेंट दाखवते. आम्ही पोलीस खात्याला केस दिली तरी ते काय दखल घेत नाही. सात तारखेला झालेली आहे
आणि कुठे भेटली?
अं, नांदूरच्या आंतरवालीच्या शिवारात.
आता तुमची मागणी काय आहे?
आमचं म्हणणं आमच्या मुलाला न्याय मिळावा. प्रकरण म्हणजे यांचा वाद चालू होता पहिल्यापासून. वादात म्हणजे आमचे भांडण्या त्यांना चालूच होते पोरा पोराचे. त्याला एकदम विश्वासात घेऊन मग पार्टी भानगडी हे करीत होते पोरं, आणि रोज त्याला आणून घालत होते आमच्या घरी. दहा बारा दिवस घरी आणून घालत होते त्याला, रोज सात वाजता किंवा आठ वाजता आणून घालत होते. त्याच्यानंतर त्यांनी मग एकदम दोस्ती करून त्याला अपघात केला.
बेबी मोहन वाबळे. हा, ते ना तिथं त्यांनी मारून टाकले. त्यांचं अदोगर चालू होतं, भांडणा तडण्याचा वाद होता थोडा. त्यांनी एक महिन्यापूर्वी पण त्याला खाली पाडून मारायचा प्रयत्न केला होता, पण त्याच्या उचलून दगड टाकला होता, पण त्यांनी पलटी मारली, त्याच्यामुळे तो वाचला. त्याच्यानंतर एक महिन्याने त्यांनी असं केलं, त्याला फुल फुल दारू पाजली आणि त्याला धाब्यामध्ये त्याला मारून इकडे रोडवर आणून टाकलं त्याला.
आम्हाला हे माहित नव्हतं. ऍक्सिडेंट दाखवतं ते, ते काय म्हणते ऍक्सिडेंट आहे, पण आमच्या हिशोबाने ऍक्सिडेंट नाही आहे. सगळ्या मुलामुळे सात आठ पोरं आहेत, ते सगळ्या मिळतं पा दारू पाजून त्याला मारलेलं आहे. आणि पोलीस लोक हे म्हणजे दखल घेत नाही आमची. ते काय म्हणते ऍक्सिडेंट आहे, ऍक्सिडेंट आहे, मान्य नाही ऍक्सिडेंट आम्हाला. आम्हाला काय पाहिजे ना, आमचा लेकराचा आम्हाला नाही पाहिजे एवढा मोठा झालेला. त्यांना काहीतरी करावं ते नाही, त्यांची कारवाई करावं हे आमचा इच्छा आहे. त्यांच्यापर्यंत ते जात नाही, त्या कोणाच्याच घरी जात नाही, ते आमच्यापर्यंत सुद्धा येत नाही आम्हाला विचारपूस करायला. तर त्यांनी म्हणावा का बा तुम्हाला कोणाच्या असं हे आहे का, संशय आहे का कोणाचा, असं तर पोलिसांनी आम्हाला विचारावं अशी आमची इच्छा आहे. पण ते आमच्यापर्यंत येतच नाही. आम्ही कसं काय काय सांगायचं? पोलीस लोक बोलून देत नाही. ते मालक जर नेवाशाला गेले तर म्हणजे या- याने असं केलं, सगळं पैशाने दाबलेलं आहे. नेवाशाचा पण घेत नाही वकील पोलीस लोक, आणि कुकाण्याचे पण दखल घेत नाही. नुसतं म्हणते बघू बघू असं सांगू राहिलं ते, पण आम्हाला ते मान्य नाही ना. तुम्ही विचारपूस करत नाही ना. कल्याण वाबळे, कुमार वाबळे, आमेश गायकवाड, ते एक धाब्यावाला आहेत का कोळेकर एक, आणि एक आहे ना धाब्यावाला ते साबळे, साबळे ते नाही माहिती आपल्याला, साबळे धाब्यावाला. एवढे पाच सहा जण म्हणजे विश्वास माल यांचा हे संख्येला राहत होते एवढे जण. बाकीचे लय मोठे होते त्याच्यामुळे ते मी सांगू शकत नाही, पण एवढे म्हणजे डाळणातले पोर आहे माझ्या, नेहमी त्याच्या संग फिरायचे, खायचे प्यायचे असे होत होते मुलं.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.